<laughs> काय बघा. हं?
एवढं महागाचं.
हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. मी Poonam and welcome back to my channel. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेमध्ये आहे. थोडंसं आवरलं आहे कारण बाहेर चाललेलं आहे. का चालले, कशासाठी चालले ते तुम्हाला जसं जसं पुढे जाऊ तसं कळेलच. आणि विहान पण आवरून खालती गेलेला आहे. आणि काय झालं ना, यांचा बड्डे आहे जवळजवळ ह्या ह्या मंथमध्येच आहे. सो त्या अगोदर ना एक त्यांची वस्तू विहानने तोडून ती खराब करून टाकलेली आहे आणि यांनी ती अजून घेतलेली नाही आहे. आणि हे घ्यायच्या अगोदर मला ती त्यांच्या बड्डेच्या अगोदर gift म्हणून त्यांना द्यायची आहे. सो त्यांची रिॲक्शन पण मला बघायची आहे कशी काय आहे, त्यासाठीच मग मी आम्ही घ्यायसाठी चाललो आहे. आणि माझ्यासोबत मी आकाशला घेतलेला आहे, कारण कसं जेंट्स लोकांची एवढी चॉईस मला कळत नाही. बाकी नॉर्मली कपडे वगैरे दरवेळेला गेले की मी चॉईस करून त्यांना देत राहते, पण बाकीच्या काही गोष्टी घ्यायचं म्हटलं की मला एवढं फारसं त्यामधलं काही समजत नाही. त्यामुळे मग मी यांना घेऊन चाललेले आहे. बघू काय कसं पसंत पडतं. दर बड्डेला म्हणजे मला असं वाटतं की कोणती फालतू गोष्ट देण्यापेक्षा जी त्यांना गरजेची आहे ती गोष्ट द्यावी. सो त्याच्यानं मी बघणार आहे, तर बघणार आहोत आम्ही. चला तर मग बघू कसं काय काय होतं आहे. सो ब्लॉग शेवटपर्यंत. सो आम्ही कर्वेनगरलाच बघणार होतो, पण तिथं काही एवढं ऑप्शन नव्हते. मग त्यामुळे म्हटलं चला जे एम रोडला जाऊ, कारण तिकडं बरेचसे watch चे दुकानं आहेत. मग ऑप्शनला एक दोन दुकानं बघता येतात म्हणून पूर्ण बसमध्ये ना विहान झोपला होता. सो दुकानमध्ये गेल्यावरच तो उठला आणि त्या अगोदर ना त्यानं दुपारी खाल्ला होता, त्याच्यानंतर काहीच खाल्ला नव्हता. सो ते मला एक टेन्शन होतं की तो उठला की काय करायचं म्हणून. तिथे गेल्यावर उठल्यावर तो छान फ्रेश होऊन इकडे तिकडे खेळायला लागला. बरेचसे watch बघितल्यानंतर काही वॉचेस मला पसंत पडले. त्यानंतर मग आम्ही दोघांनी एक watch सिलेक्ट केलं आणि मग बिल वगैरे सगळं केलं. आणि त्यांना विहानची खूप मस्ती चालू होती, इकडं तिकडे इकडं तिकडं. आणि लहान मुलांचे एवढे क्यूट क्यूट watch होते ना, पण आता विहानला घेऊन काहीच उपयोग झाला नसता, म्हणून मग मी तिकडं दुर्लक्षच केलं.
त्यानंतर मलाही काही वॉचेस बघायचे होते, म्हणून मग मी मला माझ्यासाठी काही वॉचेस बघण्यासाठी गेले. काही ट्रायही केले, पण खूप म्हणजे खूप महाग होते, दहा हजार वगैरे. म्हटलं चला मी काही रोज बाहेर जात नाही, कधीच जाते आणि एवढे मला त्या गोष्टीसाठी पैसे घालवायचे नव्हते. सो मग मी ते घेतले नाही. त्यानंतर ही दीदी होती जी की विहानसोबत खूप छान खेळत होती आणि विहानची ना बॉटल हवी होती तिला. त्यानंतर ह्या दोघांची मस्ती बघून ना तिथं ह्या दोघांनाही चॉकलेट दिले, पण ते विहानला माहीत नव्हतं की त्या ती गोष्ट ती खायची आहे म्हणून तो त्याच्यासोबतच खेळत होता. आणि ती दीदी त्याच्याकडे मागत होती तर तिला टोटली त्यांना नाही नाही म्हटला. शेवटी दोघांनाही चॉकलेट्स दिले. त्यानंतर त्यांची कंटिन्युअसली मस्ती चालूच होती. मग ह्या दोघांची तर मस्ती चालूच होती. त्यानंतर इथं बिल वगैरे सगळं झालं होतं. सो तेच मी इथं चेक वगैरे करून घेत होती की बरोबर आहे का. वीस टक्के डिस्काउंट होतं त्या watchवर. आणि त्यानंतर मग मी एकदा watchही चेक करून घेतलं की बरं बाबा तेच आहे का घरी जाण्याच्या अगोदर, कारण खूप लांब होतं, परत यायचं म्हटलं की लवकर होत नाही. आणि त्यानंतर मग मी इथं वॉरंटी गॅरंटी सगळं विचारून घेतलं आणि जर ह्यांना पसंत पडलं नाही तर तेही सगळं विचारून घेतलं की चेंज वगैरे होतं का म्हणून. सो यांच्यासाठी watch घेतलेला आहे, यांना आवडतं नाही आवडतं काय माहीत नाही, ते बघू आता दिल्यावर. विहान चल हात पकड.
विहान कुठे पळतो तू? अरे काकाला दमवतो काय?
आणि जवळजवळ ना नऊच वाजले आम्हाला आला. आता इतकं लेट झाला, आता घरी जाऊन कधी जेवण वगैरे बनवणार. मग त्याच्यापेक्षा म्हटलं चला इतकं लेट झाला आहे तर बाहेरूनच dinner वगैरे करून जाऊ. आणि जवळच हे नवीन हॉटेल झालं होतं आणि त्या दिवशी आम्ही बड्डेला इथून जेवलो होतो. सो टेस्ट खूप छान होती म्हणून म्हटलं चला इथंच जाऊ. आणि इथं मग आम्ही इथलं पनीर लबाबदार डिश खूपच छान होती. आणि त्यानंतर व्हेज पुलाव असं दोन्ही ऑर्डर केलं. आणि विहान जवळजवळ अडीच लाख खाल्लं होतं, त्याच्यानंतर त्यांना काहीच खाल्लं नव्हतं. आणि तिथं थोडेसे दोन तीन बिस्किट्स खाल्ले होते. त्याला जाताना मी बनाना भरवत होते पण त्यांना खाल्ला नव्हता. मग इथं थोडंसं त्याला भरवलं, मस्त असं जेवण केलं आणि मग घरी निघालो.
एक म्हणजे नाही काय का कोणतरी जात होतं बाई, तिला आई म्हणून हाक मारते डायरेक्ट. बा कसं म्हटलंस रे? क्लिअर आई म्हणतोय. कसं म्हटलंस विहान?
अरे आई म्हटलास, आई म्हटलास,
हा क्लिअर म्हणजे आतापर्यंत त्यांना म्हटलाच नव्हता आई असं.
कसं म्हटलं? आई म्हटला, आई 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 आई.
त्याला वाटलं मम्मी वाटलं म्हणून का काय माहित एकदम आई असं म्हटला. त्याला मम्मी वाटली की काय माहित बहुतेक, म्हणून त्यानं आई असं म्हटला. म्हण काय होय झोपेल कुठला?
थांब ग, झोपतोय तो, झोपणार आहे. ठीक आहे मग मी कमी
नाही झोपणार. पिलू झोप आले तुला? फरशीवर कुठं झोपतोस? हम्म
असं पण म्हणतो तो.
अरे नको, फरशीवर कुठं झोपायला लागलाय दोघं पण. उठा, गरम होतं म्हणून काय फरशीवर काय?
करून
तू विहानला बघ किती मजा येते. बा आमचं जेवण लोड झालंय आता आम्हाला, आम्हाला काही सुचत नाही आहे.
काय एवढं खाल्लं?
आम्ही काय काय खाल्लं बाबा? कशाने काय काय खाल्लं? हा काय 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 खाल्लं जरा सांग. चिकन बिर्याणी घेतलेली आणि एक जर आम्ही जेवून आलो नसतो तर घरी भांडी दिसली असती की नाही?
जेवण करून गेला असेल.
जेवण करून मग घासलं जेवण थोडं तरी उरतं की नाही रोज आपलं? जेवून आलो नसतो तर घरी थोडं तरी जेवण असतं की नाही रोज? अशी कधीतरी असं झालंय का आजपर्यंत सगळं जेवण संपलंय आणि आम्ही सगळी भांडी घासून चकचकीत करून संध्याकाळची ठेवलेत.
काय माहिती काय काय
असं पॉसिबलच नाही. हा
काय माहिती आता तुम्ही कुठे काय केलं काय नाही, तुम्हाला सांगून गेलाय.
<laughs> आ विहान गाणी म्हणतोय. हा चल पिल्लू, ड्रेस चेंज करूया. विहान आल्यापासून घरी ड्रेस चेंज करायला देत नाहीये. नाही नाही,
काय खाल्लं हॉटेलला?
काय खाल्लं सांगायला लागलोय तर, नॉनव्हेज खाल्लं म्हणून.
आता नॉनव्हेज माहित आहे, नॉनव्हेज मध्ये काय खाल्लं?
नॉनव्हेज खाल्लं, नॉनव्हेजची चिकन थाळी खाल्ली.
नॉनव्हेज माहिती, नॉनव्हेज काय खाल्लं?
नॉनव्हेजमध्ये चिकन थाळी खाल्ली आम्ही.
नॉनव्हेजला काही नाव बिव आहे का नाही? एकदा चिकन बिर्याणी म्हणताय, एकदा थाळी म्हणताय.
सांग सांगतोय की गेलेलो म्हणतोय तर आता येताना आम्ही जेवूनच आलो.
मला काय
विश्वास नाही? नाही तर नाही.
बिल दाखव, बिल दाखव, बिल दाखवा.
काय आकाश ऑनलाईन आहे ना? दाखव जरा. ऑनलाईन केलाय.
काय खाल्लं ते सांगा.
काय आम्ही वे म्हणजे नॉनव्हेज तुला माहिती आहे मला हॉटेलमध्ये नॉनव्हेज खायला आवडत नाही, सो व्हेजच खाल्ला आम्ही.
एकदा नॉनव्हेज, एकदा व्हेज, आता काय?
नाही, पनीर लबाबदार खाल्लं आणि त्यानंतर रोटी आणि नॉर्मल मग व्हेज पुलाव घेतलेला, बास एवढं.
चांगलं होतं का?
हां, छान होतं.
चांगलं होतं.
आकाशला विचारतो, आकाशला
हा, आता चांगलं होतं. हा,
असं लई स्पायसी नाही ना?
टेस्ट चांगली आहे. गर्दी होती का?
काय काय बघा.
टायटनचा watch. शपथ. Wow,
हा, आवडलं?
thank you so much.
काय माहित म्हटलं बाबा तुला आवडते का नाही आवडतंय, तर आमच्या चॉईसचं
एक नंबर आहे राव. कुठं गेलता, कुठून आणला?
आणलं असंच कुठून तरी.
एक नंबर आहे राव.
हा, आवडलं?
गड्डे बड्डेचं gift का?
बड्डेचं gift अगोदरच. काय माहीत म्हटलं बड्डे बद्दल तू तोपर्यंत घेणार.
वाव वाव, मस्त आहे राव,
चांगलं आहे का? खरं सांग.
मस्त आहे. मन में फुटा लड्डू. मेरे को चाहिए था वैसे ही लिया तुमने यार.
असंच पाहिजे होतं का तुला?
हाँ.
आकाशची चॉईस आहे. होय आकाश? आकाश ते बघ.
वाह, मस्त आहे, एक नंबर.
चांगलं आहे का बघू? हम्म, छान वाटतंय.
मस्त आहे.
म्हणजे मला मी पण ह्या बेल्टमध्येच बघत होती, कारण तुझ्या हातात ते तशाच बेल्टचं होतं ना, आणि ते छान वाटत होतं.
कुठून आणला?
लई लांब गेलेलो घे बाबा आम्ही.
कुठे?
कुठं गेलेलो आकाश, कुठं गेलेलो?
M G road, G M रोडला, G M road.
हा, कुठे?
एफ सी तिकडं गेलेलो आम्ही.
मग मी तिथेच होतो की मग.
माझा आम्हाला कसं करणार तू तिथंच होतास ते.
तिथे डेक्कन कॉर्नरलाच होतो ना यार.
मग आम्ही तिकडं गेलो फार.
म्हणजे एफ सी रोडच्या पुढं का?
हां, बॅक साईडला नाही का ते.
तिथे गे टायटनमध्ये गेलतो तिथं.
हम्म.
लय महाग भेटलं असेल की मग एवढं महागाचं कशाला आणायचं?
राहू दे, तुझ्यासाठी एवढं काय महाग आणि अजून काय.
नाही, राहू दे. होय. दहा दहा वेळ तेच बोलशील.
आता दहा वेळा म्हणू नको बाबा, मला काय दिली नाहीस म्हणून. हं?
कितीला बाई? मी एवढ्या महागाचं नको मला.
कशाला पाहिजे ते? हां,
एवढं महागाचं नको.
महागाचं काय तुझ्यासाठी काय ते महाग नाही की बाबा. आणि तू आता आमच्यासाठी एवढं करतोस म्हटल्यावर ही काय लई महागाचं.
नको बाई, एवढं महागाचं.
शेवटी तुझी खुशी महत्वाची.
मला आवडलं लई खरं, एवढं लई महाग असेल हे.
हां,
हे बॉक्स बघूनच कसलं वाटायला लागलंय, किती महाग असेल बॉक्स.
नाही गे, एवढं बी लई महाग नाही गे, मला परवडेल असंच घेतलंय मी.
हो, मस्त आहे. पण कितीला सांग बाई अगोदर.
कशाला पाहिजे गिफ्टची थोडी प्राईज विचारायचं असतंय.
नाही परत.
मी बड्डेला बड्डेच्या दिवशीच घेणार होतो, बड्डे दिवशीच देणार होते खरं. तोपर्यंत काय माहीत म्हटलं तुझ्या मनात आलं आणि तू तोपर्यंत घेऊन आलं असतं. म्हटलं जाऊ दे तोपर्यंत काय मला काय माहीत नाही.
हे कसली बटन आहेत? हा, हे चेंज करायचं आहे. थांब पिल्लू दोन मिनिटं.
बाबूची बी मस्त मस्त watch होती तिथं माहिती आहे का. पण म्हटलं बाबू थोडा मोठा झाला की घ्यायचं बाबूला. तुझ्यापेक्षा उलट आमचीच watch महाग आहेत. मी माझ्यासाठी बघत होती खरं ती खूप महाग होती म्हणून राहू दे म्हटलं.
कशाला एवढ्या महागाचं आणलं यार?
राहू दे, तुझी इच्छा होती की नाही असंच watch पाहिजेत म्हणून.
होती इच्छा खरं, कशाला म्हटलं एवढ्या महागाचं घ्यायचं.
खुश? मग आता बड्डेची पार्टी कुठं देणार आम्हाला?
खुश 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 बाबू, thank you.
हां, बाबूने थोडीच दिलाय, बाबूला thank you म्हणाला.
Babu thank you. हां.
चल मग आता आम्ही तिथं गेलो तिथंच पार्टी देणार नाही बड्डेची. हं? आवडलं नाही नक्की?
आवडलं बाई.
नाहीतर तसं काय म्हणजे त्यांना विचारून आलेले मी, जर नाही आवडलं तर म्हणजे चेंज वगैरे करून देताय का विदिन अ मंथ? यूज फक्त नका करू बोलले, चेंज करून भेटेल.
हम्म. कुठे तिकडूनच घेतलं का?
हम्म.
इकडं पण होती ना टायटन.
कुठं कर ह्याला होती माहिती आहे की कोथरूडला ना.
हम्म.
खरं म्हटलं तिथे एकच शॉप आहे, परत नाही आवडलं तर मग मग असं ऑप्शन नाही भेटणार ना बघायसाठी.
किंवा आमच्या ऑफिसच्या पोर्ट रोडला पाठीमागे पण मोठं ऑफिस.
आता ते आम्हाला कसं माहीत आहे? आणि तुला फोन करून विचारल्यावर तुला का नाही काय कळणार मग? हां, म्हणून मग आम्ही फोन करून विचारलं नाही तुला, आम्ही आमचं आम्ही गेलो. आम्ही तुला हे मेन म्हणजे आत्ता देणारच नव्हतं, मी बड्डेच्या दिवशीच देणार होतो, नाहीतर मग उद्या वगैरे असं थोडं.
किती वाजता?
खरं मग तू संध्याकाळपर्यंत माझा आयफोन घेणार तू हातात, हं? आणि मग त्याच्यात फोटो वगैरे आहेत ते बघणार तू, मग ते सरप्राईज सरप्राईज नाही राहणार हं? म्हणून तुला आत्ता दिलं, नाही तर मग मी देणारच नव्हतं आत्ता. आणि म्हटलं उद्या संडे आहे, मग जरा तरी काय होणार तू फोन हातात घेणारच की हं? म्हणून म्हटलं की जाऊ दे बाबा, तिकडच्या देते. आणि हा फोन जरी नाही घेतलास तरी तो फोन घेतल्यावर त्याच्यात तरी तुला दिसणारच ऑनलाईन मेसेज वगैरे हं. म्हटलं देवशा काय खरं नाही, देवशा म्हटलं आत्ताच देते, नंतर मग तुला उद्या देणार होते मी.
वॉरंटी वगैरे काय?
आहे आहे सगळं आहे त्याच्यात, बघून घ्या.
ते फाडायला लागले बघ. हे ठेवू का? वॉरंटी कार्ड वगैरे आहे वाटतं.
हम्म, हम्म, ठेवून दे.
Thank you, thank you so much.
इथे ना विहान आम्ही झोपायची वाट बघत होतो, कारण यांनी आणली होती कुल्फी, ती आम्हाला खायची होती. आणि जर विहानच्या समोर ती खायला गेली ना की तो आम्हाला कोणालाच खायला देत नाही आणि तो स्वतःही खात नाही, फक्त ती खाईपर्यंत सगळी वितळून जाते म्हणून. त्यानंतर विहान झोपल्यावर मस्त असं आम्ही कुल्फी खाल्ली आणि असा होता आजचा आमचा दिवस. I hope तुम्हाला माझा आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.